पाठ 14वा वाहतूक, विषय परिसर अभ्यास, वर्ग ५वा स्वाध्याय. प्रश्न पहिला, वाहतुकीच्या सोयीचे तुम्हाला झालेला फायदा यावर 5 वाक्ये लिहा. उत्तर नंबर 1, कामे जलद गतीने होतात. नंबर 2, वेळ व श्रमाची बचत होते. नंबर 3, व्यापारवाढीस चालना मिळते. आणि नंबर 4, विविध वस्तू सहज उपलब्ध होऊन लोकांची जीवनमान सुधारले आहे. नंबर 5, पर्यटन, आरोग्य, शिक्षण इत्यादी सुविधा गतिमान झाल्या आहेत. प्रश्न दुसरा, वाहतुकीच्या सोयीमुळे आपल्या परिसरात उपलब्ध झालेल्या 4 सुविधा लिहा. नंबर 1, वाहतुकीच्या सोयीमुळे आजारी व्यक्तीला ताबडतोब दवाखान्यात उपचारासाठी नेता येते. नंबर 2, म्हातारा लोकांना पायी चालावे लागत नाही. नंबर 3, वाहतुकीच्या सोयीमुळे पत्र, मनी ऑर्डर, कुरिअरची सोयीसुद्धा झाली. आणि नंबर 4, वाहतुकीच्या सोयीमुळे घराजवळ ॲटोरिक्षा, बसेस उपलब्ध झाले आहेत. प्रश्न 3, आपल्या परिसरातील वाहतुकीवरील ताण कमी करण्यासाठी 4 सुविधा लिहा. उत्तर, आपल्या परिसरातील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी पुढील 4 उपाय सांगितले आहेत. नंबर 1, जवळच्या अंतरासाठी पायी चालणे आणि थोड्या दूरवर जाण्यासाठी सायकल वापरणे. नंबर 2, स्वयंचलित वाहनांचा वापर टाळून सार्वजनिक वाहनांचा वापर करणे. नंबर 3, आवश्यक तेथेच खाजगी वाहनांचा वापर करणे. नंबर 4, कमी प्रदूषण करणाऱ्या इंधनाचा वापर करणे. प्रश्न चौथा, तुमच्या परिसरातील सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग शोधा. हा भाग कमी प्रदूषण असण्यामागची कारणे लिहा. उत्तर, आमच्या परिसरात सर्वात कमी प्रदूषण असलेला भाग म्हणजे उद्यान. उद्यानामध्ये कमी प्रदूषण असण्याचे कारण उद्यानामध्ये वाहनांची वर्दळ नसते. हिरवळ व झाडांची संख्या जास्त असते. ताजी हवा मिळते. नंबर 5, CNG व LPGची सविस्तर रूपे लिहा. उत्तर, CNG compressed natural gas, LPG liquefied petroleum gas. प्रश्न 6 मधलं अ, वरील चित्रातील प्रदूषण करणारी वाहने कोणती? चित्रासाठी पाठपृष्ठ क्रमांक 72चा संदर्भ घ्या. उत्तर, प्रदूषण करणारे वाहन मोटार बस आहे. नंबर आ, या वाहनाचे प्रदूषण कमी करण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल? उत्तर, वेळच्या वेळी त्या मोटारीची देखभाल व दुरुस्ती करावे. CNG किंवा LPG सारखी कमी प्रदूषण करणारी इंधने वापरावी. प्रश्न 6, हवेच्या प्रदूषणामुळे पाणी व वनस्पतीवर होणारे परिणाम लिहा. उत्तर, हवेच्या प्रदूषणामुळे पाणी व वनस्पतीवर पुढील परिणाम होतात. श्वासनलिका, डोळे व फुफ्फुसाचे विकार होतात. उदाहरण, डोळे जळजळणे. झाडांची पाने कापतात व गळतात. कोंब अंकुर जळतात. झाडांची वाढ व विकास खुंटतो. वनप्रदेशातून वाहनांचे वर्दळ वाढण्यास तेथील प्राणी व वनस्पती यांच्या अधिवासात बाधा पोहोचते. या प्रदेशातील वन्यजीव स्थलांतरित होऊ लागतात. वाहनांच्या सततच्या आवाजाने मोठ्या प्रमाणावर गोंगाट होतो. त्यामुळे अस्वस्थता, चिडचिड होणे, डोके दुखणे, लक्ष न लागणे, मनोविकार इत्यादी परिणाम होतात. वाहतुकीची कोंडी झाल्यास त्या परिसरातील हवेचे व आवाजाचे प्रदूषण वाढते.